ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज थकीत आहे त्यांना खात्यातून पैसे काढण्यास अडचणी येत असल्याचा प्रकार सावनेरमध्ये समोर आलाय. किसान सन्मान योजना आणि अनुदानाचे पैसे खात्यातून काढण्यास राष्ट्रीयकृत बँका आडकाठी आणत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. तर थकीत कर्जाच्या नावावर शेतकऱ्यांच्या बचत खात्यातून कर्ज खात्यामध्ये परस्पर पैसे वळवल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केलाय.
मी नामदेव शेंबेकर. मी 5 वर्षाआधी कर्ज घेतलेलं होतं. 250 झाड आहे माझ्याकडे आणि 5 वर्षानंतर बी बगीचा आलेले नाही माझा. कर्ज भरायचे कसे? तर विचार केला कायशामुळे कपाशी वगैरे काढून आपण भरू बा, पण कपाशीवर या कंपनीच्या धूळ आल्यामुळे कपाशीसुद्धा होऊन राहिली नाही. आणि मग आता बँकेतून नोटीस, बँकेवाल्याने आमच्या केस टाकले, कोर्टातली नोटीस येऊन राहिलेली आहे. आता आम्ही कर्ज भरा की आत्महत्या करा, आमच्याकडे 2 पर्याय.
बरं, पैसे जे येतात तुमचे नुकसान भरपाईचे अतिवृष्टीचे ते ते बँकवाले घेऊन घेतात.
हे त्यांनी आमचं खातं जे असते ते लॉक केलेलं आहे, पैसे निघतच नाही.
साहेब, आमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये आमचे नुकसान भरपाईचे पैसे, इतर कोण्या योजनेचे पैसे आल्याच्या नंतर डायरेक्ट बँकेचे मॅनेजर आमच्या खात्यातून, चालू खात्यातून ते कर्ज खात्यामध्ये पैसे टाकून देतात. हा, उरलेल्या पैशाचे ते ब्लॉक करून टाकतात, आमचे अकाउंट सील करून टाकतात. आणि आम्ही विचारलं की बुवा तुम्ही साहेब आम्हाला पैसे का देत नाही? कोणाचा मुलगा बिमार असतो, कोणाची मुलगी बिमार असते, पत्नी बिमार असते, दवाखान्यात पैसेच काढू देत नाही साहेब.
सेव्हिंग अकाउंटमधले पैसे नाही काढू दे.
तुमचं अकाउंट बंद झाला, अगोदर तुम्ही ते पैसे भरा म्हणते आमचे लोनचे, त्याच्यानंतर ते पैसे काढा.
बरं.
सर, मी नरेंद्र ढिमोले. माझ्या इकडे 5.5 एकर शेती आहे आणि पूर्ण संत्रा आहे सर. आता पहिले येत होता बगीचा, असं नाही बगीचा येत नव्हता, पहिले येत होता. आमच्या इकडे साहेब आम्ही बांबू घेऊन ठेवलेले आहे 40-40 50-50 हजाराचे, ते तसेच पडलेले आहे. म्हणजे संत्राच येत नाही तर ते लावायचे कुठं का? आणि बँकांनी सुद्धा आम्हाला खूप परेशान करून ठेवलं आहे. आमचे खाते ब्लॉक करून ठेवलेले आहे. आम्हाला कोर्टाचे 2-2 3-3 नोटीस आलेले आहे.